राज ठाकरे यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात ठाम भूमिका मांडली महाराष्ट्र सरकारच्या नवीन शैक्षणिक धोरणानुसार पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीची केल्यावरून त्यांनी सरकारवर ताशेरे ओढले गुजरातमध्ये पहिलीपासून हिंदी सक्ती नाही मग महाराष्ट्रातच का असा थेट सवाल करत राज ठाकरे म्हणाले की हिंदी लादण्याचा प्रयत्न म्हणजे महाराष्ट्राच्या ओळखीवर घाला घालण्याचा डाव आहे हिंदीचं लादणं म्हणजे मराठीचं अस्तित्व धोक्यात येणं असं सांगत त्यांनी पालक शिक्षक लेखक आणि साहित्यिकांना या विषयावर आवाज उठवण्याचे आवाहन केले मी माझी दोन पत्र आत्तापर्यंत पहिल्यांदा ज्यावेळेला हे अशा प्रकारची गोष्ट आली त्यावेळेला मी पहिलं माझं पत्र जे काढलं होतं एक उजळली म्हणून मी परत एकदा ते पत्र जर आपल्यासमोर मी वाचून दाखवतो हे सतरा तारखेचं पत्र आहे सतरा महाराष्ट्र राज्य शालेय अभ्यासक्रम आराखडा दोन हजार चोवीस नुसार महाराष्ट्रात पहिलीपासून हिंदी ही भाषा अनिवार्य करण्यात येणार असल्याचे मी वाचले आज मी स्वच्छ शब्दात सांगतो की सक्ती ही सक्ती महाराष्ट्र नवनिर्माण सेना कपून घेणार नाही केंद्र सरकारनं सध्या जे सर्वत्र सर्वत्र हिंदीकरण करण्याचे प्रयत्न सु, सुरू आहेत ते या राज्यात आम्ही यशस्वी होऊ देणार नाही हिंदी ही काही राष्ट्रभाषा नाही ती एका देशातील इतर भाषांसारखीच राज्यभाषा आहे ती महाराष्ट्रात का आणि म्हणून का म्हणून पहिलीपासून शिकायची तुमचं त्रिभाषेचं सूत्र जे काही आहे ते सरकारी व्यवहारापुरता परिधीत ठेवा त्याला शिक्षणापर्यंत आणू नका या देशात भाषावर प्रांतरचना झाली आणि ती इतकी वर्ष टिकली पण आत्ताच ही दुसऱ्या प्रांताची भाषा इथे महाराष्ट्रावर लादण्याचे का का प्रकार सुरू झाले भाषावर प्रांतरचनेच्या तत्वालाच हरताळा फासलं जात आहे प्रत्येक भाषा ही सुंदर असते आणि तिच्या जडणघडण्यातच्या मागे एक दीर्घ इतिहास असतो परंपरा असते आणि ती ज्या राज्याची भाषा असते त्या राज्यात तिचा सन्मान राखलाच गेला पाहिजे महाराष्ट्रात जसा मराठीचा सन्मान इतर भाषिकांकडून राखला गेला पाहिजे तसा सन्मान इतर राज्यात त्या भाषेचा सर्व भाषिकांकडून राखला गेला पाहिजे अगदी इतर राज्यात राहणाऱ्या मराठीजनांनी त्या भाषांची राज्याची भाषा आपली मानली पाहिजे हा आमचा आग्रहच आहे पण ते सोडून या देशाची भाषिक परंपराच खळीखळी करणार असाल तर ते आम्हाला मान्य नाही आम्ही हिंदू आहोत परंतु हिंदी नाही महाराष्ट्रावरती हिंदी करण्याचा मुलामा द्यायचा प्रयत्न करणार असाल तर महाराष्ट्र संघर्ष अटळ आहे या सगळ्याकडे पाहिलं तर लक्षात येतं की सरकार हा संघर्ष मुद्दाहून घडवत आहे येणाऱ्या आगामी निवडणुकांमध्ये मराठी विरुद्ध मराठी असा संघर्ष घडवून स्वतःचा फायदा घे घेण्यासाठी हा सगळा अट्टा सुरू आहे का या राज्यातील अमराठी भाषिकांनी पण सरकारचा हा डाव समजून घ्यावा त्यांना तुमच्या भाषेबद्दल प्रेम आहे असं काही नाही पण त्यांना तुमची भा तुमची माथी भडकवून स्वतःची राजकीय पोळी भाजून घ्यायची आहे आज राज्याची आर्थिक अवस्था बिकट आहे राज सरकारकडे योजनांसाठी पैसाच शिल्लक नाही मराठी तरुण तरुणी नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत कर्जमाफी करून असं निवडणुकीच्या आधी सांगितलं पण पुढे ती केलीच नाही त्यामुळे कर्जमाफीच्या आशेवर असलेला शेतकरी निराश आहे आणि उद्योग जगताचे महाराष्ट्राकडे पाठ फिरवल्यासारखी परिस्थिती आहे जेव्हा सांगण्यासारखी किंवा ठोस दाखवण्यासारखं काहीच नसतं तेव्हा फोडा आणि राज्य करा या ब्रिटिशांचा मंत्र इथे वापरला जातो अशी शंका यावी अशीच पावलं सरकारकडून उचलली जात आहेत बरं हिंदी भाषेची सक्ती महाराष्ट्रातच का ही अशीच हिंदीची सक्ती दक्षिणेच्या राज्यात कराल का आणि करून तर बघा तिथली सरकार पेटून उठतील पण इथल्या राज्यातील सरकार आणि त्यातील घटक पक्ष निमूपणे हे सगळं खपून घेतात म्हणून हीच ही, ही सक्ती केली जात आहे बाकीच्यांचं आम्हाला माहीत नाही परंतु आम्हाला त्याच्याशीही देणं घेणं नाही पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे खपवून घेणार नाही पुन्हा आजच सांगतोय महाराष्ट्रात जर पहिलीपासून हिंदी भाषा शिकण्याची सक्ती इथे कराल तर ते खपून घेतलं जाणार नाही शालेय अभ्यासक्रमाचं हिंदीची पुस्तकं दुकानामध्ये विकू दिली जाणार नाही आणि शाळांना देखील ती पुस्तकं विद्यार्थ्यांना वाटू दिली जाणार नाहीत याची नोंद शाळा प्रशासनाने घ्यावी प्रत्येक राज्यात फक्त त्यांच्या भाषेचाच मान राखला गेला पाहिजे उद्या सर्व राज्यांमध्ये मराठी भाषा पहिलीपासून शिकवाल का नाही ना मग ही जबाबदारी इथे मग ही जबरदस्ती इथेच का हा मुद्दा ताणू नये असं माझं सरकारला आव्हान आहे पण या आव्हानाला आव्हान देणार असाल आणि हिंदी लादणार असाल तर मात्र संघर्ष अटळ आहे आणि ज्याला फक्त सरकार जबाबदार राहील त्यामुळे सरकारने लोकभावनेचा आदर करत हा निर्णय मागे तात्काळ घ्यावा घेण्याचे आदेश द्यावे <coughs> माझ्या महाराष्ट्रातील तमाम मराठी मतांना भगिनींना आणि बांधवांना तसेच माझ्या मराठी वर्तमानपत्रात आणि मराठी टेलिव्हिजन चॅनल्सवर काम करणाऱ्या सर्व बांधवांना आणि भगिनींना देखील विनंती करतो की यात कोणताही वादविवाद न या वा। हो प्र ते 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 करता याचा निषेध आणि विरोध करावा आणि हो महाराष्ट्रातील इतर राजकीय पक्षांना जर थोडं जरी मराठी भाषेबद्दल प्रेम असेल तर ते त्यां ते देखील त्याला विरोध करतील आज भाषा सक्ती करत आहोत आहेत उद्या इतर सक्तीचे फतवे काढले जातील म्हातारी नेल्याचं दुःख नाही पण काळ चुकावतो ते हे माझं पहिलं पत्र होतं दुसरं पत्र मी दादा भुसेना दिलं होतं कारण ज्यावेळेला स्थगिती दिली गेली त्यावेळेला मी दुसरं पत्र हे शिक्षण मंत्र्यांना दिलं होतं की गेले जवळपास दोन महिने महाराष्ट्र पहिली इयत्तेपासून हिंदी भाषा शिकवणे यावर सरकारकडून प्रचंड गोंधळ घालणं सुरू आहे सुरुवातीला पहिल्या इयत्तेपासून तीन भाषा विद्यार्थ्यांना शिकवणार आणि त्यात हिंदी भाषा ही तिसरी सक्तीची भाषा असेल असं घोषित केलं गेलं ज्याच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आवाज उठवला आणि ज्याच्यामुळे जनभावना तयार झाली ती जनभावना इतकी तीव्र होती की सरकारने तिसऱ्या भाषेसाठी हिंदी भाषेची सक्ती केली जाणार नाही असं घोषित केलं मुळात हिंदी ही काही राष्ट्रभाषा नाही देशातील इतर प्रांतातील भाषांसारखीच एक भाषा ती शिकण्याची सक्ती का केली जात आहे कुठल्या तरी दबावाखाली सरकार घरंगळत जात का जात होतं हे माहीत नाही पण मुळात पहिल्या यत्त्यापासून तीन भाषा मुलांना का शिकायला लावायचा हा मुद्दा आहे मग याबाबत आपण घोषणा केली की महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाचा अभ्यासक्रम असलेल्या शाळेमध्ये इयत्ता पहिलीपासून दोनच भाषा शिकवल्या जातील पण या घोषणेचा लेखी अध्यादेश अजून का आला नाही माझ्या महाराष्ट्र सैनिकांची माहिती आहे की आधीच्या तीन भाषा शिकवणे आणि त्यात हिंदीचा समावेश करणे या निर्णयाचा आधार घेऊन हिंदी भाषेच्या पुस्तक छपाईला केव्हा सुरुवात झाली आहे आता पुस्तकं छापली आहेत मग पुन्हा आपल्याच निर्णयावरती घुमजाव करायचं असं काही करण्याचा सरकारचा काही डाव तर नाही ना असं काही नसेल असं मी गृहित धरतो पण असं काही झालं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना जे आंदोलन उभं करेल त्याला सरकार जबाबदार असेल देशातील अनेक राज्यांनी येत्या पहिलीपासून दोनच भाषा आणि हिंदीची सक्ती जोहरून दिली याला कारण त्या त्या राज्यांची भाषिक का अस्मिता कौसात मंत्री महोदय आपण आपले सहकारी मंत्रिमंडळ हे देखील जन्माने मराठी आहात आप, आपण इतर राज्यातील हिंदीला विरोध करणाऱ्या शासनकर्त्यांसारखे कधी वागणार आणि आपल्या भाषेची अस्मिता कधी आणि कशी जोपासणार त्या इतर राज्यांसारखी तीव्र अस्मिता सरकार पण दाखवेल अशी अपेक्षा त्यामुळे शिक्षण विभागाने इयत्ता पहिलीपासून दोनच भाषा शिकवल्या जातील मराठी आणि इंग्रजी याचा निर्णय लेखी आदेश लवकरात लवकर जारी करावा ही विनंती मंत्री शाले हे त्यांच्याकडनं स्टॅम्प पोहोचल्याचं पण याच्यामध्ये पत्र आहे आता माझं तिसरं पत्र जे आज जाणार ते आहे महाराष्ट्रातील तमाम शाळांच्या मुख्याध्यापकांनी सस्नेह जय महाराष्ट्र एप्रिल महिन्यापासून महाराष्ट्रात शिक्षण विभागात हे मी तुम्हाला पहिले या पत्राबद्दल सांगतो हे पत्र माझं तयार होऊन पाच दिवसापूर्वी तयार होतं माझं मुख्यमंत्र्यांशी माझं बोलणं सुरू होतं त्याच्यावरती मुख्यमंत्र्यांनी हा आदेश आम्ही मागे घेत आहोत म्हणून मला सांगितलं होतं त्याप्रमाणे हे पत्र त्यातले काही जर समजा काही बारकावे असतील ते आपण समजून घ्यावेत हे पाच दिवसापूर्वीचं पत्र आहे जे आज जाणार एप्रिल महिन्यापासून महाराष्ट्रात शिक्षण विभागाचा नुसता गोंधळ सुरू आहे आधी महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाचा अभ्यासक्रम असलेल्या शाळांमध्ये इयत्ता पहिलीपासून तीन भाषा शिकवायच्या आणि त्यात मराठी इंग्रजी आणि हिंदी सक्तीची करायची असा निर्णय झाला ज्याला महाराष्ट्र नवनिर्वाण सेनेने कडाडून विरोध केला पुढे त्यावर जनमत तयार झालं पुढे जनमताचा रेटा बघून सरकारने हळूच पळवाट काढली आणि सांगितलं की हिंदी सक् हिंदीची सक्ती नसेल पण कोणाला हिंदी शिकायची असेल तर तो अभ्यासक्रमात उपलब्ध करून दिला जाईल आम्ही ज्यावेळेला किंवा तुम्ही पण ज्यावेळेला आपण इथे शिक्षण घेतलं बरोबर आहे महाराष्ट्रामध्ये त्याच्यानंतर सहावीनंतर हिंदी ही ऐच्छिक भाषा होती ही काही कंपल्सरी भाषा कधीच नव्हती हिंदी किंवा संस्कृत तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल हिंदी भाषेच्या सक्तीचा प्रश्नच येत नाही कारण हिंदी ही काही राष्ट्रभाषा नाही ती उ उत्तरेतल्या काही प्रांतांमध्ये बोलली जाणारी भाषा आहे म्हणजे एका अर्थाने ती असलीच तर राज्यभाषा आहे त्यात ती ज्या राज्यांमध्ये बोलली जाते तिथे पण अनेक स्थानिक भाषा आहेत ज्या हिंदीच्या वरवंड्याखाली येऊ लागल्या आहेत आणि अशी भीती आहे की तिथल्या स्थानिक बोलीभाषा काळाच्या ओघात नष्ट होतील अर्थात आपली स्थानिक बोलीभाषा म्हणू द्यायची का नाही हा निर्णय त्यांनी त्यांचा घ्यायचा आहे आपल्याला काय देणं देण्यात पण महाराष्ट्रात जेव्हा अशी सक्ती केली जाईल आली तेव्हा मात्र आम्ही आवाज उठवला आणि यापुढे पण उठवत राहू पुढे सरकारने सांगितलं की इयत्ता पहिलीपासून दोनच भाषा शिकवल्या जातील बरं याचा लेखी आदेश अजून आलेला आहे का तसा तो कुठे आला मग आमचा प्रश्न आहे की तिसरी भाषा मुलांना शिकायची नाहीये तर मग पुस्तक छपाई का सुरू आहे माझ्या महाराष्ट्र सैनिकांच्या निदर्शनास आलं आहे की पुस्तक छपाई सुरू आहे याचा अर्थ सरकार छुप्या मार्गाने भाषा लादण्याचे उद्योग करणार असं दिसतंय याला तुम्ही शाळांनी सहकार्य करू नका मुलांवरती भाषा लादण्याचा सरकारचा प्रयत्न आहे जो हाणून पाडला पाहिजे यात एक तर मुलांचं नुकसान आहे पण मराठी भाषेचं सर्वात जास्त नुकसान आहे सरकार काय वरून जे सांगतील त्याच्यामागे घरंगळ जायला तयार आहे पण तुम्ही बळी पडू नका अशी गरजच नाही आणि तुम्हाला सरकारकडून जबरदस्ती झाली तर दा आम्ही आहोत मुळात त्यांना उत्तम सुशिक्षित नागरिक होऊन देशाचं तसंच महाराष्ट्राचं नाव मोठं करण्यासाठी राज्यभाषा आणि एक जागतिक भाषा शिकली म्हणजे झालं अजून भाषांची आत्ता काय खरं तर गरज आहे पण हे चाललंय राजकारण आपण समजून घेतलं पाहिजे उत्तरेतल्या लोकांना सुसंस्कृत महाराष्ट्र काबीज करायचं आहे आणि त्यासाठीचा सा सोपा मार्ग म्हणजे थेट आणि आडवळणाने त्यांची भाषा माती मारायची त्या राजकारणाला तुम्ही बळी पडू नका उद्या ती मुलं मोठी झाल्यावरती त्यांच्या गरजेनुसार त्यांना हवी ती भाषा ते शिकू शकतात पण आता आतापासूनच हे ओझे त्यांच्यावरती कशाला तुम्ही ठाम राहिलात आणि सरकारचे मनसुबे उधळून लावलेत तर आम्ही तुमच्या पाठीशी पहाडासारखे राहू पण तुम्ही स्वेच्छेने सरकारच्या छुप्या हेतूंना मदत करून महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांवरती भाषेचा ओदं लादणार असाल आणि अशी भाषा जी शिकली काय आणि नाही शिकली काय फरक पडत नाही तर मात्र माझे महाराष्ट्र सैनिक तुमच्याकडे चर्चेला येतील या विषयात जसा आम्ही तुमच्याशी संवाद साध साधतोय तसंच एक पत्र आम्ही सरकारला पण पाठवलं आहे हिंदी भाषेच्या एकूणच तिसऱ्या भाषा शिकवली जाणार नाही याचा लेखी आदेश हवा असं आम्ही सरकारला ठाचून सांगितलं आहे तो आदेश काढतील किंवा न काढतील पण तुम्ही या बाबतीत सरकारच्या छुप्या हेतूंना मदत करणार असाल तर हा आम्ही महाराष्ट्रद्रोह समजू महाराष्ट्रात या भाषा लादण्याच्या प्रकाराबाबत प्रचंड असंतोष आहे हे आपण ध्यानात घ्यावे बाकी आपण सुग्नी आहात अधिक काय लिहिणे हे माझं तिसरं पत्र आज जाणार मुळात मला सरकारचं हे काय धोरण आहे आणि कशासाठीचं आहे सा कारण केंद्रीय शैक्षणिक धोरणामध्ये असली कुठची गोष्ट दिलेली नाही आणि त्याच्यामध्ये दिलं आहे की राज्य सरकारने या गोष्टींचा निर्णय घ्यावा तिकडची संस्कृती पाहून तिकडच्या गोष्टी पाहून मग हे राज्य सरकार ही गोष्ट का लागते आहे हे अजूनपर्यंत समजण्याच्या पलीकडे म्हणजे कुठच्या आय एस अधिकाऱ्यांच्या लॉबीचा हा दबाव आहे का आणि ही त्रिभाषा सूत्र हा फक्त सरकारचा विषय आहे सरकार ते सरकारमधला विषय आहे त्याचा शिक्षण धोरणाची काय संबंध येतो काहीच संबंध नाही त्या गोष्टींची उद्या उत्तर प्रदेशमध्ये मध्य प्रदेशमध्ये उद्या बिहारमध्ये तिसरी भाषा कोणती शिकवणार आहेत मग या बाकीच्या राज्यांमध्ये हे काय होते त्यातली अजून एक सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे गुजरात काउन्सिल ऑफ एज्युकेशनल रिसर्च अँड ट्रेनिंग गांधीनगर हुँ? एक गुजरातची वेबसाईट आहे आणि त्या वेबसाईटवरती पहिलीपासून त्यांनी गुजराती गणित आणि इंग्रजी अशा तीन भाषा ठेवल्या तीन गोष्टी ठेवल्या मग जर गुजरातमध्ये पण नाही आहे तर तुम्ही महाराष्ट्रात का लागतात महाराष्ट्राचं हे हिंदीकरण करण्याचा भाषा बघा भाषा कुठची चांगली असते उत्तम भाषा असते एक भाषा घडवण्यासाठी उभी करण्यासाठी कित्येक पिढ्या खर्ची होतात हजारो वर्ष लागतात जशी गुजराती भाषा आहे जशी मराठी भाषा आहे जशी तमिळ भाषा आहे प्रत्येक भाषा ही उत्तम भाषा असते हिंदी भाषा देखील एक उत्तम सुंदर भाषा आहे परंतु ती त्या एका राज्याची भाषा आहे का राज्या का ती काही राष्ट्रीय भाषा नव्हे तुम्ही आमच्या राज्यावरती तिसरी भाषा लादण्याचा का प्रयत्न करता आणि तीही त्या कोवळ्या मुलांवरती जे आतापर्यंत शैक्षणिक धोरण होतं की सहावी तुम्हाला ऑप्शनल तुम्हाला भाषा कुठची घ्यायची असेल ते आणि उद्या तुम्ही आज, तुम्ही आज कॉलेजमध्ये पण असतात ऑप्शनल भाषा असते फ्रेंच असते जर्मन असते त्यांना त्याला जी पाहिजे ती भाषा तो घेईल आणि आयुष्यात पुढे जाईल तुम्ही हे का लाद आणि कशासाठी लादतात ह्याच्या मागचं काय कारण आहे मला असं वाटतं की तुम्ही पत्रकार म्हणून सरकारने ही गोष्ट विचारली पाहिजे माझी आजची पत्रकार परिषद चीए, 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 ही महाराष्ट्रासाठीची आहे मराठी बांधवांसाठी भगिनींसाठी आणि मातांसाठीची आहे महाराष्ट्रातल्या शिक्षकांसाठीची आहे महाराष्ट्रातल्या जेवढे पालक आहेत त्यांच्यासाठीची आहे मुलांसाठीची आहे की ही सक्ती आपण लादून घेणार आहोत का महाराष्ट्रावरती म्हणजे आधीच मराठी भाषेबद्दल जी आज प्रकारचे काही थोडी बहुत अनास्था आहे त्याच्यामध्ये जर समजा हिंदी तुम्ही अजून जर समजा लादलीत तर उद्या ही भाषाच संपून जाईल कोणतं धोरण मला कळलं नाही सरकारचं जर समजा स्वातंत्र्याच्या वेळेला अगोदर जर समजा मिळाल्यानंतर भाषावर प्रांतरचना झाली प्रत्येक राज्याची प्रत्येकाची एक भाषा म्हणून जर समजा पकडलेली आहे तर तिथे ह्या भाषा लादण्याचा का प्रयत्न करतात ह्याच्यामध्ये काय राजकारण आहे की अजून काहीतरी नवीन विषय भरकटवण्यासाठी म्हणून हे परत तुम्ही आणताय का मला असं वाटतं की पत्रकार म्हणून तुम्ही हे सरकारला विचारणं गरजेचं आहे माझी महाराष्ट्रातल्या सगळ्या संपादकांना पत्रकारांना माझी लेखकांना साहित्यिकांना माझी विनंती आहे की तुम्ही कठोर शब्दामध्ये याच्यावरती बोललं पाहिजे तुम्ही या गोष्टी आज जर समजा हे या विषयात दादला गेला तर मी तुम्हाला आत्ता सांगतो भविष्यातल्या पुढच्या नजिकच्या काळामध्ये मराठीचं अस्तित्वच हे महाराष्ट्रात ठेवणार नाही मराठी साहित्य संपून टाकतील मराठी सगळ्याच गोष्टी संपून टाकतील आणि केंद्र सरकारच्या वरबंट्याखाली अख्खा महाराष्ट्र भरडला जाईल आणि म्हणून माझी महाराष्ट्रातल्या सर्व तमाम नागरिकांना माझी विनंती आहे की याला तुम्ही जेवढा विरोध करता येईल तेवढा केला पाहिजे प्रत्येक शाळांनी या गोष्टींना विरोध केला पाहिजे आणि शाळा ह्या हिंदी कशा शिकवतात हेच आम्ही बघू आणि हे जर समजा राज्य सरकारला आव्हान वाटत आव्हान म्हणून घ्यावं पण हिंदीची सक्ती महाराष्ट्रामध्ये होणार नाही कोणत्याही परिस्थिती होऊ दिली जाणार नाही गुजरातमध्ये केंद्रामध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहा बसलेले असताना गुजरातमध्ये जर हिंदीची सक्ती नाही आहे आंध्र प्रदेशमध्ये नाहीये तामिळनाडूमध्ये नाहीये केरळामध्ये नाहीये कर्नाटकामध्ये नाहीये बऱ्याचशा ठिकाणी नाहीये धोरण महाराष्ट्रावरती का लादलं जाते कशासाठी लादलं जाते मला असं वाटतं तुम्ही पत्रकार आहातच परंतु या महाराष्ट्राचे नागरिक म्हणून मला असं वाटतं जबाबदारी तुमची देखील आहे आणि याला तुम्ही पूर्णपणे विरोध करणं गरजेचं आहे आवश्यक आहे एवढंच सांगण्यासाठी जी आजची पत्रकार पर्ची मी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये ते म्हणतंय हिंदी सक्तीची नाहीये तो पर्यायी कसला पर्याय नकोच आहे ना कसला पर्याय जो सहावी पासून आहे ना मग तो पहिली पासून का आणताय तुम्ही मुळात महाराष्ट्रामध्ये शिक्षक कमी महाराष्ट्रामध्ये शिक्षकांना पगार नाहीये तुम्ही शिक्षकांवरती अजून भाषेची ओझी हो टाकणार म्हणजे आयएस अधिकाऱ्यांना महाराष्ट्रामध्ये हिंदी बोलायला सोपं जावं आणि मराठी शिकायची गरज लागणार नाही याच्यासाठीचे धोरण आहेत काही महाराष्ट्रातलं सरकार मराठी असेल तर मला असं वाटतं त्यांनी या गोष्टींचा विचार करणं गरजेचे आहे आणि तात्काळ ही गोष्ट सक्तीची मागे घेणं गरजेचं आहे आज आमचं पत्र जाणार आहे पहिल्यांदा सर्व शाळांमध्ये आणि कोणत्या शाळा हिंदी शिकवतात तेच मला बघायचं शैक्षणिक धोरणाचा याच्यामध्ये सांगितलं राज्य सरकारने या गोष्टींचा तिथल्या स्थानिक गोष्टींवरचा विचार करून निर्णय घ्यावा त्याच्यामुळे हा केंद्राचा विषय येत नाही हे काय चालू आहे मला काही राजकारण मला माहिती नाहीये

तुम्ही बाकी ते सतरा वर्ष बारा वर्ष दहा वर्ष जाऊ नका त्याच्यामध्ये या गोष्टींची गरज आहे का तुम्ही आम्ही शिकलोच ना रे इथे कधीतरी तुम्ही, तुम्ही पण बंद जाता कधीतरी हिंदी चॅनलला जाता आणि हिंदी बोलायला लागता ना ते काय शाळेत शिकून जातं काय तुमची गरज असेल त्यावेळेला तुम्ही ती भाषा शिकाल परंतु भाषा लादायची याला काय अर्थ आहे बरं कोणती भाषा जी राष्ट्रीय भाषा नाही जी एका राज्याची भाषा आहे तो माझे हेच प्रश्न आहेत ना प्रश्न असा आहे की या सगळ्या याच्यामध्ये मध्य प्रदेशमध्ये उत्तर प्रदेशमध्ये बिहारमध्ये तिसरी भाषा कोणती शिकवणार आहेत मराठी की ही सगळी ही ही सगळी राज्य सोडून बाकीच्याला त्रिभाषा सूत्र बर यांच्या स्वतःच्या राज्यामध्ये पण नाहीये हिंदीची सक्ती गुजरातमध्ये एवढं तर आपल्या महाराष्ट्राला कळलं पाहिजे मला असं वाटतं की आज महाराष्ट्रामधल्या प्रत्येक राजकीय पक्षांनी या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे तुमचं अस्तित्व हो मिटवून टाकतील तुम्ही मराठी आहात मराठी आहात म्हणजे कोण आहात तर मराठी भाषा बोलणारे आहात म्हणून ना ती भाषा जर समजा मेली तर काय होणार आहे असं वाटतं या सगळ्या ह्याच्यामध्ये कुठच्याही प्रकारचं राजकारण व्यतिरिक्त आपण सगळ्यांनी एकत्र नीट गोष्टींचा विचार केला पाहिजे उद्या सगळ्या गोष्टींमध्ये हिंदी यायला सुरुवात होणार कळलं का आणि मग एकदा ते घुसलं नंतर नाही काढता येणार ना तुम्हाला ते आजच ठेसायला पाहिजे